स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmi doom. तर कशात यूट्यूब फॅमिली, I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज ब्लॉग ब्लॉग बनवण्याचं कारण खूप म्हणजे खूप मोठा आहे. खूप म्हणजे खूप हे ब्लॉग चांगला आहे, तुम्ही ह्याला एंडपर्यंत बघा, स्किप करू नका बिलकुल पण. तर आज आम्ही जातोय वॉटर पार्कला आणि त्या वॉटर पार्कला जातोय ज्या वॉटर पार्कला मी चौदा वर्षापूर्वी गेलते. चौदा हां तेरा वर्षापूर्वी गेलते, जेव्हा माझं लग्न झालं होतं दोन हजार तेरामध्ये. दोन हजार चौदामध्ये मी त्या वॉटर पार्कला गेलते. तर दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस आणि अकरा वर्षानंतर अकरा वर्षानंतर मी त्या वॉटर पार्कला जाणार आहे. ते कोणतं वॉटर पार्क आहे मी आता तुम्हाला सांगत नाही, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच, जे पुणेकर आहेत ते तर ओळखूनच जातील. माझे जे फॅन सबस्क्रायबर आहेत पुण्याचे ते तर ओळखूनच जातील की हे कोणतं वॉटर पार्क आहे म्हणून. बाकी नाही ओळखले त्यांना तर मी ब्लॉगमध्ये एक्सप्लेन करणारच आहे, ब्लॉगमध्ये बघितल्यावर सांगणारच आहे नाव वगैरे सगळं. तर चला मग फटाफट रेडी होते आणि निघू. आज छान असा ऊन पडलेला आहे, बिलकुल पाऊस नाही. चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडत होता, आज बिलकुलच पाऊस नाही आहे. खूप मस्त ऊन पडलं आहे. आता सकाळचे नऊ वाजल्यात, आम्हाला अकरा वाजेपर्यंत पोचायचं आहे तिकडे. खूप म्हणजे खूप मस्त ऊन पडलं आहे बघा. तर फटाफट रेडी होते मी, रेडी होऊन आम्ही जाऊ आणि ऑल फॅमिली जातोय. मी, माझी जाऊ, माझे दीर आणि माझे दोन मुली त्या आणि माझे हे दोन लेकरं आणि संतोष आणि माझ्या घराच्या बाजूला आहेत माझी माझे भाचे दोन्ही पण. तर असं आम्ही कुल मिळून दहा लोकं जातोय, ते आठ आणि आम्ही हे दोन, दहा लोकं मिळून जातोय आम्ही गाडीतनं. काही टू व्हीलरवर येणार आहेत आणि काही गाडीवर. खूप म्हणजे खूप मजा येणार आहे, खूप म्हणजे खूप. रात्री आमचं लेट नाईट प्लॅन ठरलं हे अकरा वाजता जायचं. आम्ही काय असं ठरवलं नव्हतं की आम्हाला जायचंच आहे म्हणून, नाहीतर मी आधी ब्लॉग टाकले असते तुम्हाला की मी जाणार आहे म्हणून. आता मला खूप लवकरात लवकर हे इथूनच ब्लॉगची सुरुवात करावी लागतीये म्हणून मी इथून सुरुवात करते ब्लॉगचा आणि डायरेक्ट जातोय हेच सांगते मी तुम्हाला. जाणार आहे असं काही ब्लॉग आलेलं नाही अजून.
तर चला पटापट रेडी होते मी आणि तयार होऊ, मग आम्ही निघू, कारण परत पाचला बंद होतो, तर त्याच्या आधी आम्हाला पोचायचं आहे अकरा वाजेपर्यंत. आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय करायचं आहे, खूप म्हणजे खूप जास्त एक्सायटेड आहे आम्ही जाण्यासाठी तिकडे. पोरांना तर डबल मजा झाली. मी त्यांना प्रॉमिस केलं यावेळेस मी पारा वॉटर पार्कला नाही घेऊन जाणार म्हणून, पण तरी पण जावं लागणार आहे, कारण काल भाऊजी आणि ताई सगळे फोन लावले होते, चला जाऊ चला जाऊ म्हणून. सगळ्यांना जायचंच होतं दरवर्षी. ॲक्च्युली तीन महिन्या अगोदरपासून प्लॅन ठरलं होतं माझं गावाला जाण्याच्या आधीपासून की आम्ही वॉटर पार्कला जाणार आहे म्हणून. मी गावात असताना पण कॉल लावत होते की जायचे या लवकर. वेट अँड जॉयला जायचं होतं आम्हाला ॲक्च्युली, पण वेट अँड जॉयला जाण्यासाठी खूप लवकर लवकर प्लॅन करावं लागतं. आणि असं लास्ट मोमेंटला रात्री आम्ही अकरा वाजता तय केलो की उद्या सकाळी आम्हाला वॉटर पार्कला निघायचं आहे, तर शायद ते प्लॅन आमचं सक्सेस नाही होणार होतं, कारण त्याच्यासाठी थोडंसं काही ना काही तयारी करून ठेवावं लागतं आधी. म्हणून आम्ही वेट अँड जॉयला नाही जाते. आणि वेट अँड जॉयचे राईड्स खूप म्हणजे खूप डेंजर आहेत, तर ॲक्च्युली तिथं खेळू नाही खेळू ते तर नंतरची गोष्ट आहे. आता ज्या वॉटर पार्कला जातो तिथे पण राईड्स खूप म्हणजे खूप मस्त आहेत आणि खूप आवडते मला ते वॉटर पार्क. ॲक्च्युली त्या ते वॉटर पार्कची मला भीती पण होती मनामध्ये. त्या वॉटर पार्कमध्ये मी आधी पडले होते जेव्हा दोन हजार चौदामध्ये गेले तेव्हा मी मला माहिती नव्हतं, म्हणजे लग्नाच्या आधी मी माझ्या माहेरी कधी वॉटर पार्कला गेलते नाही, म्हणून मी त्यावेळेस पहिल्यांदा वॉटर पार्कला गेलते माझ्या मिस्टरांबरोबर. तर तेव्हा मी पडले होते तिकडून, तर मी डायरेक्ट खालीच पाण्यातच पडले होते, मला उठता पण येत नव्हतं, मी फक्त हात वर दाखवत होते. मग तितक्यात संतोषनं हात पकडून वर वडला, तेव्हा मला असं बरं वाटलं, नाही तर मला वाटलं मी तर गेलेच. त्याच्यामुळे तेव्हापासून दहा वर्षापर्यंत मी त्या वॉटर पार्कचं नावच घेत नव्हते बिलकुल पण. बाकी एक दोन ठिकाणी गेले वॉटर पार्कला, सोलापूरमधल्या शावर अँड टावरला आणि इकडच्या वेगवेगळ्या वॉटर पार्कला, असं लोणावळा वगैरे अशा ठिकाणी गेलते, पण त्या वॉटर पार्कची एक भीती होती. तर आता शेवटी त्याच वॉटर पार्कला जातोय आणि त्या टायमाला राईड्स किती होते आणि ह्या टायमाला किती राईड्स आहेत हे पण मला काही माहिती नाही आहे. तर मी गेल्यानंतरच मला कळेल तिकडे की कसं आहे काय आहे ते वॉटर पार्क. तर चला आता रेडी होते आणि आम्ही सगळेजण जाऊ. खूप म्हणजे खूप एन्जॉय करू, फुल धमाल. कोणत्या राईड्समध्ये किती घाबरते ते त्यांचे चेहऱ्याच्या हावभावावरनं तुम्हाला कळेलच. काही लपवत नाही आहे मी, जे आहे ते तसंच मी अपलोड करते, माझं शूट करते आणि टाकून देते मी. असं काही खूप चांगलं आणि खूप छान खूप क्लिअरिटी किंवा काहीतरी करण्यासाठी काहीतरी दाखवायचं असं काही नाही आहे, एकदम छान असं बनवते आहे मी. इन्स्टाला पण मी टाकलेलं आहे रील्स, भरपूर रील्स टाकलेले आहेत इन्स्टाला, तुम्ही जाऊन चेक करा. माझी I D तेच आहे laxmi doom, तर तुम्ही जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये पण खूप छान असे रील्स टाकलेले आहेत वॉटर पार्कचे, खूप छान असा मस्त रेन डान्स वगैरे, वे पूल, खूप छान असे राईड्स, खूप सगळे एन्जॉय केलेले आहे मी. तर तुम्ही जाऊन बघाच. तर चला आता निघाव आम्ही.
अरे बघायचं फक्त जायचं, असलं तर येत जायचं.
फायनली आता नाश्ता करायला आलो आहे बाहेर, नाश्ता करून मग आम्ही निघू.
आम्ही इडली सांबार आलो, इडली सांबार.
ग पण गाडी तरी कुठं सहन होती त्यांना.
श्रेयस इकडे बघ.
शांतीला घेऊन जायची जरूरत.
हे आपला पुण्यातील फेमस खडकवास, ज्याला आपण आपला खडकवास म्हणतो. इतका मस्त व्ह्यू आहे इथला, खूप म्हणजे खूप छान. आता पाऊस पडल्यानंतर तर आणखीन भयंकर गर्दी होणार इकडे.
त्यांनी एक वर्षाच्या आतच तिथं एक लाखाच्या वर.
मारे दो बार. हे कोण आहे सगळे?
थांब, नाही तर उतरणारच आहे आपण.
अरे, उतरने वाला है, उतरने वाले है.
तर फायनली आम्ही लोक पोहोचलोय कृष्णाई वॉटर पार्कला.
बॅगा बॅग आपलं सामान घेऊन यावं आठवणीने हा.
हम्म. तर हे आहे फेमस पुण्यातला अं, सिंहगड साईडचा कृष्णाई वॉटर पार्क. इथे आम्ही आलतो पण तेरा वर्षापूर्वी इथे आलतो जेव्हा अ, आमचे लेकरं नव्हते आणि आता फायनली त्याच वॉटर पार्कमध्ये मी आलेले आहे अ, पुन्हा एकदा कृष्णाई वॉटर पार्क. सगळ्यांनी.
शंभर रुपयाचा फरक आहे, राहू दे. असं ते सातशे आहे ना.
इधर तक.
तिकीट घेतलं का त्यांनी?
हम्म.
ती काव्या तशीच करते.
सबका निकाल रही हूँ मैं, सबका निकाल रही हूँ, सबका. सब रेडी है वॉटर पार्क एंजॉय करने के लिए. तर फायनली आता कपडे चेंज करून आम्ही एंट्री करतोय वॉटर पार्कमध्ये. तर बस वाट बघतोय आता आम्ही, सगळे चेंज करून येत आहेत आणि आम्ही निघू. फायनली आम्ही सगळे चेंज करून रेडी आहे वॉटर पार्कला जाण्यासाठी. आवाज नाही जात का? नंतर आवाज टाकून देऊ आपण. तर फायनली रेडी.
इकडे बघा रे यार, सगळे इकडे बघा. करते चल चला तुम्ही खराब मारा खतरनाक. हो ताई, चला ना ताई, चल चल.
अहो इथून चला ना.
चला तर चला. ओ ताई, तुम्ही पण फिरा ना, व्हिडिओ करा लागले.
डेंजर पाणी पडतंय ते.
इथं इथं थांबा, सगळे व्हिडिओ सेंड करते मी सगळ्यांना.
ते श्रेयस झालं ना.
अरे देवा, हरवेल बिरवेल हो परत.
श्रेयसला दे.
या ताई, मी इथंच पडले होते हो ताई, मला पाणी अजून हे वाटायला लागलं.
तेच पाणी ह्याच्यातून पडली.
बरोबर. बसा खाली चला. चला.
वर वर बघ ना कुठे. लय डेंजर आहे लक्ष्मी, ही पालखी येते बघ ना, अशी येऊन अशी येऊन तिकडे जाते.
अरे बापरे, पाणी का नाही दिसत आहे ताई याच्यात?
ह्याच्यात पाणी आता ना-
ताई नाही, अजून ऑन नाही आहे हे,
ऑलरेडी गेले तर
ऑन नाही आहे.
तेवढ्या माणसं गेले. चालू चालू करतो चालू करतो. चला तिथं वहिनी तिथं काय लक्ष्मी, हे बघ.
वा ताई, ते बघा हो,
मी तेच दाखवते तुला तरी कसं.
ते नव्हतं ना आपण आलतो तेव्हा.
हा, आता बंद आहे वाटतं. बघ ना, आपले कुठे दिसतात राणी दिसतात का वर बघ.
तिथं आहे तिथं.
हे तर बघ ना लक्ष्मी, ह्याच्यातून पडतं खाली.
हे बाबा, ह्याचे तर लय डेंजर रे बाबा.
तो ते गोल ह्याच्यातून पडतं.
बॅ हा, तर चला, आतापर्यंत हे वॉटर पार्कचा पार्ट वन आहे.
तर चला, आता मोठ्या मोठ्या राईड्स खेळायची वेळ आलेली आहे आणि आता जातोय आम्ही.
आता मी सेकंड पार्टला तुम्हाला नेक्स्ट राईड्स दाखवते की आम्ही काय काय केलो.
बघा पूर्ण तुम्ही ब्लॉग.